पुण्यामध्ये मिळतात ब्रेड बाईट्स.
ब्रेड बाईट्स काय?
या दाखवते.
ब्रेड बाईट पुण्यामध्ये मिळत आहेत?
Welcome. येस, माझ्याकडे.
अच्छा, कुठे आहे?
हे कमिन्स कॉलेजच्या बॅक साईडला गल्लीमध्ये.
कमिन्स कॉलेजच्या गल्लीमध्ये. हे का आपण ब्रेड घेतले?
आपण ब्रेड घेतले.
हां.
ब्रेडमध्ये आतमध्ये भाजीचं स्टफिंग असतं. कुठलीही भाजी घ्या, मग तुम्ही त्याच्यात स्वीट कॉर्न घेतले तरी चालतील, आलू घेतला तरी चालेल.
अच्छा, मग आता आपण कोणता घेतला हा?
आपण आता आलूची भाजी घेतली आहे दाखवायला.
ओके.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या तुम्ही भरू शकता.
अच्छा,
पौष्टिक आहे, म्हणजे पौष्टिक म्हणण्यापेक्षा मुलांना चटपटीत आणि असं आवडतं.
काय तुमचं नाव?
सुधा चव्हाण.
सुधा चव्हाण. अच्छा, मग आपण हा स्टॉल चालवतो इकडे.
माझं नाव सुधा चव्हाण. मी ह्या स्टॉल चालवते गेले.
काय काय मिळतं आपल्याकडे?
माझ्याकडे ब्रेड बाईट्स मिळतात. याच्यामध्ये कांद्याचं स्टफिंग भरलं, कांदा, भाजी,
अच्छा, कांदा गेला. हां.
थोडासा मिरचीचा ठेचा.
अच्छा, हे तुम्ही स्वतः इन्व्हेंट केली असं?
हे मी स्वतः केलेलं आहे.
अच्छा.
नंतर हे जरा हे करून घ्यायचं, डीप करून घ्यायचं, त्याचे स्लाईस करून घ्यायचे.
अच्छा.
हे ब्रेड क्रम्ब मी घरीच बनवलेले आहेत, सगळं होममेड आहे.
अच्छा. आणि हे?
आणि हे तुमचं मैदा पण असतो किंवा कॉर्नफ्लोअर पण घेतलं तरी चालेल, दोन्ही गोष्टी चालू शकतात.
हां. अच्छा.
त्याच्यामध्ये डीप करायचं ह्या ब्रेडचं स्लाईस.
पण बऱ्यापैकी सँडविचसारखं वाटतंय.
सँडविचसारखंच, पण याची टेस्ट जरा युनिक लागते.
वेगळी येते.
हां, वेगळी लागते.
अच्छा, आणि एकदम आता तुम्ही ब्रेड क्रम केला तर क्रंची लागणार एकदम क्रिस्पी.
ब्रेड क्रंची लागणार. हे जरा थोडंसं प्रेस करून घ्यायचं
अच्छा,
आणि आपलं फ्राय करायचं.
फ्राय करायचं. आणि एका याच्यामध्ये तुम्ही 4 पीस देणार त्याचे?
एकामध्ये नाही, 6 पीस असतात. ब्रेड हा छोटा आहे, मोठा ब्रेड असेल, स्लाईस मोठे असतील तर 6 पीस असतात त्याच्यात.
हां. अच्छा, आणि ते कसं मिळतं आपल्याकडे?
6 पीस होतात म्हणजे जनरल. फक्त 50 रुपये, फक्त 50 रुपये.
50 रुपयाला मिळतं. अच्छा, मग कोणाला खायचं असेल तर तुम्ही बोला आता कमिन्स कॉलेजच्या बॅक साईडला ऋतुजा बार गल्ली.
ऋतुजा पार्क, गल्ली नंबर 1 मध्ये.
आणि किती वाजता यायचं खायचं असेल तर?
4:30 ते 10:30.
अच्छा, मग आता पुणेकरांना हा ब्रेड.
एक वेगळा पदार्थ आहे, ट्राय करा.
हां. अच्छा, झटपट आहे एकदम रेसिपी.
झटपट आहे आणि छान लागते, म्हणजे अगदी वेगळं. थोडंसं टोस्टमध्ये मोडतं हे, टोस्ट टाईप. हे तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता.
ओके.
मग आता आपण काय करतोय?
आता आपण डीप फ्राय करतोय.
डीप फ्राय करतोय.
मी गेले 12 वर्ष ह्या व्यवसायामध्ये आहे.
अच्छा.
केटरिंगचा व्यवसाय केला, त्यानंतर मी आता हे स्टॉलमध्ये थोडंसं हे करते आहे, म्हणजे स्टॉल चालू केला आहे. गेले 7-8 महिने झाले.
अच्छा, आता हे आपलं ब्राउनीज झालं एकदम.
हे अगदी ब्राउनिश झाले. ही डिश तुम्ही ट्राय करा आणि कस्टमरला सांगा.
अच्छा, नक्कीच.
हे आपले ब्रेड बाईट्स, हा त्याच्याबरोबर आला सॉस, ही थोडीशी कोरडी चटणी.
आता रेडी आपली डिश.
ही रेडी आपली डिश.
ब्रेड बाईट्स फक्त 50 रुपयाला पुण्यामध्ये.
ब्रेड बाईट्स फक्त 50 रुपये.
मंडळी ट्राय करूया. मंडळी मस्त असं ब्रेड बाईट्स इकडे एकदम क्रिस्पी आहे आणि सोबत आपल्याला या ठिकाणी चटणी आणि सॉस दिलेला आहे. मंडळी ट्राय करूया.